नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सिनीयर सिटीझन यांचे होणारे खर्च. ते खर्च कोणते कोणते आहे ते आपण एक एक करून आपण पाहू. चला तर मग, सगळ्यात प्रथम खर्च म्हणजे तो प्रॉपर न्यूट्रिशन फूड, जेवण. जेवण तर करायचंच आहे. मग आमचं जेवण पहिल्यापेक्षा रिटायर झाल्यामुळे कमी झालं आहे का? तर नाही. पहिले पहिले काय व्हायचं की खाण्यापिण्यासाठी वेळच मिळत नव्हता, तेव्हा कधी कधी जेवण पण करायचो, कधी करायचं पण नाही. पण आता तर रिकामाच वेळ आहे, नाही का? आता तुमच्याकडे वेळच वेळ आहे, त्यामुळे तो वेळ तुम्ही टी व्ही टी व्ही बघणे, न्यूजपेपर वाचणे, फेसबुक पाहणे, व्हॉट्सअप पाहणे इत्यादीमध्ये तो वेळ जातो. आणि जर वेळ राहिलाच तर त्या वेळात खाणं पिणं तर चालतेच, नाही का? परंतु हे जे आहे हे चुकीचं आहे असं मला वाटत नाही, हे चुकीचं नाही. आता तुम्ही सिनीयर सिटीझन आहात तर हे फार महत्त्वाचं आहे की जेवण हे सकस तसंच न्यूट्रिशन फूड घ्यायलाच पाहिजे. फ्रूट्स वगैरे सुद्धा नियमित खायला पाहिजे. तेच त्यात कंजूशी करायची नाही किंवा कंजूशी त्यामध्ये करू नका. आहे ते अत्यंत आणि जरुरीचा खर्च आहे. कोणता? तो म्हणजे तुमचं जेवण, खाणं पिणं, तेही तुम्ही सकस आहार घ्यायला पाहिजे. जर जर तुम्हाला असं वाटत असेल की मी निरोगी राहिलं पाहिजे किंवा मी निरोगी राहायचा हा विचार जर तुम्ही करत असाल किंवा तुम्हाला जर असं वाटत असेल की मी स्वस्थ जीवन जगायचं पाहिजे, तर अत्यंत जरुरीचा खर्च आहे आणि तो म्हणजे तुमचं खाणंपिणं चांगलंच असायला पाहिजे, प्रॉपर असायला पाहिजे. नाहीतर तुम्हीच विचार करा, जेवण जर माणसाला जेवणामुळे तंदुरुस्त राहू शकतो, जेवणच माणसाला तंदुरुस्त ठेवू शकते आणि अनेक आजारापासून तुम्ही लांबसुद्धा राहू शकता. त्यामुळे तुम्ही जेवणाचा खर्च जो आहे तो कंजूशी करू नका. प्रॉपर न्यूट्रिशन फूड घ्या आणि सकस आहार तुम्ही घेत चला. दुसरा महत्त्वाचा खर्च म्हणजे रेंट, मेंटेनन्स, बिल्स. आता तुम्ही जर भाड्याच्या घरात राहत असाल तर त्याचा रेंट देणे गरजेचेच आहे, नाही का? आणि आणि तुम्ही जर तुमच्या स्वतःच्या मालका मालकीच्या घरात राहत असाल तर त्या घराचं मेंटेनन्स आलं.
आणि अनेक बिल असतातच की, जसं इलेक्ट्रिकचं बिल आहे, मोबाईलचं बिल आहे, नळ बिल आहे, वायफाय आहे आणि गॅस बिल, नाही का. आता हे म्हणजे काय, तर हे खर्च तुम्ही करायलाच पाहिजे. ह्या खर्चात कुठेही कमी झालेला आहे का? नाही, हा खर्च कमी झालेला नाही. तर पूर्वी जेवढा होता तेवढाच हा खर्च तुम्ही करायचा आहे किंवा तुम्हाला आहेच तो खर्च. असं तर होत नाही ना की सर किंवा मॅडम तुम्ही रिटायर झाला आहात, आता तुम्हाला पगार कमी मिळतो, तर या खर्चात थोडं कन्सेशन न द्या किंवा कन्सेशन आहे तुम्हाला, नाही ना. तसं होतं का? तसं होत नाही. म्हणून खर्च पूर्वी जेवढा करावा लागायचा तेवढाच खर्च आता करावा लागतो. आणि हे खर्च असे आहेत की या खर्चात कुठेही तुम्ही काटकसर करू शकत नाही. त्या खर्चाशिवाय आपलं भागतसुद्धा नाही. तर मग हा खर्च आलाच की पूर्वी काय असायचा आणि आता काय, सर्व सारखं आहे. पूर्वी जेवढा तुम्ही खर्च करत होते तेवढाच खर्च आत्तासुद्धा तुम्ही करतात. किंवा अशा प्रकारचे बिल तुमच्या सॅलरीत पूर्वी काय होतं, तुम्ही जेव्हा तुम्ही जेव्हा कार्यरत होतात, सर्व्हिस करत होतात, तेव्हा काय व्हायचं, घरभाडे किंवा इत्यादी प्रकारचे बिल तुमच्या सॅलरीत जमा होत असत. पण आता मात्र तसं होत नाही. आता जे काही आहे ते खर्च तुम्ही तुम्हालाच करावा लागतो आणि तुम्हालाच तो करायचा आहे. तुमच्या काय म्हणू आपल्या जे सॅलरी आहे, जे सेविंग आहे, त्या सेविंगमधून किंवा पेन्शनमधून तुम्हाला तो खर्च करायचा आहे, नाही का. आता पुढचा महत्त्वाचा, अतिशय महत्त्वाचा खर्च म्हणजे मेडि मेडिकल मेडिकलचा खर्च. आता एक काळ असा होता की तुम्हाला ओ पी डीसाठी वेगळं मिळायचे, मेडिकल बिल जमा के केले तर काही मिळायचं तुम्हाला परत. परंतु आता काय होतं, तुमच्याकडे मेडिकल कार्ड आहे तरीसुद्धा तरीसुद्धा तुम्हाला वेगवेगळे चेकअप करायचे आहे. काही आजार असे आहेत की त्यासाठी रेग्युलरली तुम्हाला मेडिसिन घ्यावी लागते आणि त्याचासुद्धा खर्च हा आहेच. आणि जर आणि जर तुम्ही पती पत्नी दोघांनाही मेडिसिन घ्यायचे आहेत किंवा काही आजारासाठी रेग्युलरली तुम्हाला मेडिसिन घ्यायची गरज आहे, तर हा खर्च तुमचा दुप्पट झाला, नाही का. म्हणजेच मेडिकल खर्च पहिल्यापेक्षा जास्त वाढलेला आहे. मला असं वाटतं की कारण तुम्ही सेवत असताना एखादा आजार जर झाला तर मेडिकल बिल निघत होती, नाही का. आता मात्र तो खर्च तुम्हालाच करावा लागतो आणि हा जरुरी खर्च आहे. इथे तुम्ही टाळाटाळ करू शकत नाही. अतिशय महत्त्वाचा खर्च आहे आणि या ठिकाणी तुम्ही कुठल्याही प्रकारची काटकसर करू शकत नाही. त्यामुळे हा सुद्धा खर्च तुम्हाला आहे. सिनीयर सिटीझन यांना हा सुद्धा एक अतिशय महत्त्वाचा खर्च आहे. त्यानंतरचा खर्च डोमेस्टिक डोमेस्टिक हेल्प. आता बघा, जेव्हा तुम्ही तरुण आहात तेव्हा जे काम तुम्ही सहज करू शकत होते ते काम आता तुमच्याच्यानी सहज होतं का? होत नाही. कारण तुम्ही आता सिक्स्टी प्लस आहात, सिनीयर सिटीझन आहात, सिनीयर सिटीझन झाला आहात. आता शरीर पूर्वीसारखे साथ देत नाही. आता तुम्ही दोघेच जर राहत असाल तर तेव्हा तुम्हाला मेडची गरज पडणारच, कारण तुम्ही झाडू आहे, पोछा आहे आणि जेवण बनवणे आहे, ही कामं आता तुम्ही करू शकत नाही. मग काय होतं, तुम्हाला ही लाई ही लाईफस्टाईल म्हणजे जर तुम्हाला ही लाईफस्टाईल सुकर करायची आहे तर तुम्हाला मेड हे ठेवावीच लागेल, नाही का? आणि इथे तुम्ही काटकसर करू शकता का? नाही करू शकत. राहू द्या बा, मग तुम्ही ब भांड्याला किंवा कपड्याला आता मीच करणार, ह्या खर्च मी करणार नाही, असं जर तुम्ही खर्च वाचवतो म्हटलं, पण तसं होतं का? तुम्ही ते ख करू शकता का? कारण आता काय होतं, तुमच्या शारीरिक हालचाली मंदावतात. गुडघेदुखी आहे, कंबरदुखी आहे, कोणाचं वजन वाढलेलं आहे आणि ह्या समस्या भेडसावतात. दुसरी गोष्ट म्हणजे कोणाला बी पी आहे, शुगर आहे जोडीला, तर काय असतं की वेळेवर जेवण आवश्यक असतं. मग अशा परिस्थितीमध्ये मेड ठेवणे गरजेचे आहे आणि हा खर्चसुद्धा आवश्यकच आहे, नाही का? आता पुढचा खर्च आपण घेऊ, तो खर्च आहे टुरिस्ट अँड ट्रॅव्हल्सचा. बघा काय होतं, कुठे जायचं असलं तर पूर्वी काय व्हायचं की तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये जात होते धक्का खात, धक्के खात, किंवा कुठे जायचं असलं तर तुम्ही सहज प्रवास तुमचा होऊ शकत होता. पण आता काय होतं की तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये तुम्ही धक्के खात जाऊ शकत नाही. पूर्वी तुम्ही हा प्रवास करायचे आणि त्यावेळी तुम्हाला तो झेपायचा सुद्धा, परंतु आता हा प्रवास तुम्हाला झेपणार आहे का? नाही, नाही झेपणार आहे. तर कुठे जायचं म्हटलं तर तुम्हाला प्रायव्हेट गाडी करूनच जावं लागतं आणि त्यासाठी खर्च हा आलाच. किंवा काही कार्यक्रम आहे, कुठे फंक्शन आहे, किंवा जवळचं कुठे लग्न वगैरे आहे, अशा वेळी तुम्हाला जर आग्रहाचं बोलावणं असेल तर तुम्ही ते टाळू शकत नाही. तेव्हा हा प्रवास चांगलेच पैसे मोजून तुम्हाला करावा लागतो, नाही का. तसेच तुम्हाला कुठे देवदर्शन आहे, म्हातारपणात कुठे जा जावं वाटलं तर हा खर्च जरुरीचा आहे. आणि इथे जे तुम्ही गाडी ठरवता तो असं म्हणणारसुद्धा नाही की तुम्ही रिटायर्ड आहात, तुमचं इन्कम कमी आहे तर मग हे पैसे कमी घेणार, असं होत नाही. ते त्यांचे पैसे घेणारच आहे, नाही का. आता पुढचा खर्च आहे तो म्हणजे सेलिब्रेशन आणि गिफ्ट. तर काय होतं आता, पूर्वी काय होतं की तुम्ही दोघे आहात आणि तुमचे दोन मुलं असं होतं, असा तुमचा परिवार होता. आता पुढे जाऊन तुमचे मुलं मोठे झाले, त्यांचे लग्न झाले, तुमच्या मुलीचं लग्न झालं तर काय होईल, तुमचा परिवार वाढला. त्यानंतर काय होईल, तुम्हाला नातू झाले, मुलाला मुलं झाले, मुलीला मुलं झाले, तर तुमचा परिवार दोनाचे आता दहा जण इथे झालेले आहेत. आणि मग काय होतं, तुमचा परिवार वाढलेला आहे आणि काय होतं मग की सर्वांना तुम्हाला काही वाढदिवस आहे किंवा काही आहे तर तुम्हाला ॲनिव्हर्सरी आहे किंवा वाढदिवस आहे तर तुम्हाला त्यांना गिफ्ट हे द्यावं लागतं. मग काय होतं, सर्वांना सारखंच गिफ्ट द्यावं लागतं. कारण काय होतं की मग रुसवे फुगवे चालतात, नाही का. आणि असं होतं ना की तो खर्च आपला वाढला आहे, तुम्ही त्यांचा खर्च, तुम्ही मोठे आहात, तुमच्याकडून त्यांच्या अपेक्षाही आल्याच, नाही का. आणि त्यातून तुम्ही जर रिटायर्ड आहेत, सेवेत असून रिटायर्ड झालेलं आहे तर मग विचारूच नका, कारण तुमच्याकडे पैसा आहे ह्याच भावनेने तुमच्याकडे बघितलं जातं. आणि हा त्यांच्या अपेक्षा असतातच तुमच्याकडून, अशी अपेक्षा असते की तशीच त्यांची तुम्ही रिकाम्या हाताने कुठे तुम्ही जाऊ शकत नाही की तुम्ही त्यांच्याकडे काही काही त्यांना गिफ्ट घेतलं पाहिजे अशी त्यांची अपेक्षा असते आणि तुमच्याकडून काहीतरी चांगल्या गिफ्टची ती अपेक्षा करतात. आता मी म्हणते हा खर्च खर्च नाही तर ही तुमची जबाबदारी आहे. कारण कारण काय तर हे खर्च करावाच लागतो, हा खर्चात मोडणारी गोष्ट आहे असं मला वाटत नाही. ही तुमची प्रमुख जबाबदारी आहे आणि तुम्ही सुद्धा ती मुलांसाठी, सुनेसाठी, मुलगी, जावाई, नातू, नात यासाठी तो मला असं वाटते तो करायलाच पाहिजे. परंतु ही जबाबदारी पार पाडताना बिना पैशाचं होईल का? तुमच्याकडे पैसे नाही आणि तुम्हाला हे करायचं आहे, तर मग होतं काय की करण्याची इच्छा असून तुमच्याकडे पैसे नसल्यावर ते करता येत नाही. म्हणून ह्या प पैशाचा बंदोबस्त किंवा पैशाची सोय तुम्हाला लावावी वाटते, लावावीच लागते. आणि काय होतं आता मला सांगा, यासाठी काही त्यांचं वाढदिवस आहे, त्यांची ॲनिव्हर्सरी आहे किंवा काही आहे, तर या आता त्यांच्याकडूनच तुम्ही ते खर्च घेसाल का? त्यांना गिफ्ट घेण्याकरता पैसे तुम्ही मागणार का? नाही ना. मग हा खर्चही म्हणजे जरुरी खर्च नाही का? तुम्हाला तो जरुरीच खर्च आहे आणि तो तुम्हाला करावाच लागतो. तात्पर्य हेच की हे जे खर्च आहे ते पहिल्यापेक्षा आता वाढलेले आहेत, नाही का? आता पुढचा प खर्च म्हणजे काय आहे की आता पूर्वी संयुक्त फॅमिली राहायची. पूर्वी म्हणजे एकोणीसशे सत्तरचा वगैरे काळ जर धरला तर काय होतं, संयुक्त कुटुंब रा राहायचं आणि त्या कुट लोकांनी, तेव्हा जन्मलेल्या लोकांनी आजी आजोबा, काका काकू, म्हणजे संयुक्त कुटुंब आपण असं म्हणू ना की संयुक्त कुटुंब त्या लोकांनी बघितलेलं आहे आणि त्या लोकांच्या मनात ते रिस्पेक्टसुद्धा आहे आणि ते त्यांच्या करता कर्तव्य ते पार सुद्धा पाडत असतात की ते करतात त्यांच्यासाठी. त्या लोकांनी त्यांच्यासाठी केले ते, परंतु जे काही त्यांच्या जवळचे आहे किंवा असं म्हणू आपण की वेळ आली तर त्यांच्या जवळच्या लोकांसाठी किंवा त्यांच्या घरातल्या लोकांसाठी किंवा त्यांच्यासाठी ते काही करतात, कर्तव्य पार पाडतात. पण ही जनरेशन आता केव्हाची आहे? ही जनरेशन तेव्हा बिना इंटरनेटवाली आहे. तेव्हा इंटरनेटचा जमाना नव्हता तेव्हा. आणि काय होतं ना, हे लोक नात्याला जास्त महत्त्व देणारी आहे आणि खरं हेच आहे की करायला सुद्धा पाहिजे. जर तुमच्याकडे आहे तर तुम्ही काही खर्च तुमच्या नातेवाईकांसाठी किंवा त्या का तुमचे जे आजूबाजूचे लोक आहे नातेवाईक, नातं घट्ट व्हावं म्हणून तो तुम्ही करायला सुद्धा पाहिजे. नातेसंबंध जपण्यासाठी किंवा स हे संस्कार आता आपल्याला काय करायचं आहे तुम्हाला की हे संस्कार आता तुम्हाला तुमच्या मुलासुद्धा ते रुजवायला पाहिजे. आणि तुम्ही जर हा संस्कार तुमच्या मुलात रुजवला नाही तर काय होईल? पाश्चात्य संस्कृती आणि आपल्या संस्कृतीत काहीही फरक राहणार नाही. आणि आम्हाला ही आता हे करावंच लागतं की आपल्या मुलात जे गुण आहे ते रुजवावेच लागतील. त्या त्याने काय होईल की नातेसंबंध ते जपायला लागतील. त्यामुळे नातेसंबंध दृढ करणे हे सुद्धा एक काळाची गरज आहे. आणि त्यासाठी माझी एक नम्र विनंती असेल की सिनियर सिटीजनला की त्यांनी ही मिडल क्लास लोकांच्या बाबतीत बोलत आहो की काही जे प्रॉब्लेम आहेत, आता जे आहेत प्रॉब्लेम प्रत्येकांचेच असतात, काहीची प परिस्थिती नसते, काही मजबुरीसुद्धा असते, परंतु जर तुम्ही तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी, नातेवाईकासाठी काही करू शकत असाल तर ते करायलाच पाहिजे. तसेच जे सिनियर सिटीझन आहेत ना, त्यांच्याकरता अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमचं व्हॅल्यू करायला शिका, तुम्हाला किंमत, स्वतःला किंमत द्यायला शिका. आणि तसेच लोक काय म्हणतील ह्या गोष्टी आता सोडून द्या, कारण कोणी काही काही म्हणत नसतं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही कम्पेअर करणं आता सोडा आणि जे तुमच्यासाठी योग्य आहे, तुम्हाला जे योग्य वाटतं, ज्यामुळे तुम्हाला आनंद मिळतो. आणि आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या गोष्टीमुळे भवि भविष्यामध्ये ज्यामुळे काही प्रॉब्लेम होणार नाही तेच काम तुम्ही करावं. आणि एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्याकडे खर्च मात्र आहे, ही गोष्ट पक्की लक्षात ठेवा की तुम्हाला खर्च करावे लागतात, तुमच्याकडे खर्च आहे, तुम्हालाही ते खर्च कराय करायचे आहे. प आणि पहिल्यापेक्षा हे खर्च अधिक प्रमाणात वाढलेले आहेत, अधिक प्रमाणात जास्त आहे. आता बऱ्याच जणांकडून असं ऐकलं जाते आणि त्यामुळेच हा व्हिडिओ करण्यात आला आहे की बऱ्याच जणांकडून असं ऐकलं जातं की आता मी काय घरीच राहणार आहे, मला कुठे जायचं आहे, मी तर घरीच राहते चोवीस तास, त्यामुळे मला कशाला पैशाची गरज आहे, मला पैसे नको किंवा माझ्याकडे आता पैशाची व्यवहार नको. पण हे चुकीचं आहे. जोपर्यंत आपण जिवंत आहो, जोपर्यंत आपल्या जीवात जीव आहे, तोपर्यंत पैसा हा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि तो असायलाही पाहिजे. तर माझी सर्वांना हीच विनंती असेल की तुम्ही तुमचे खर्च करण्यासाठी तुमच्यासाठी, कारण पुढे क चालून तुम्हाला कोणाकडेही हात पसरवायची गरज पडली नाही पाहिजे, ह्यासाठी तुम्ही तुमचे आर्थिक जे व्यवहार आहे ते खर्च तुम्ही करताना तुम्हाला ही खर्च आहेत ह्या गोष्टीचा विचार करून, ह्या गोष्टीचा भान ठेवून तुम्ही व्यवहार तसं वा पुढे वागा किंवा वागणूक ठेवा किंवा तुमचे खर्च आहेत ते खर्च आहे, माझे हे खर्च आहे असं तुम्ही स्पष्ट सांगा ना.
तुम्ही ते सांगा की हे खर्च माझे आहे आणि हे खर्च मला करायचे आहे, माझेच आहे. तर याच्यासाठीच आजचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.